यानंतर त्यांनी या भोकर आणि मुदखेडमध्ये पायाला भिंगरी लावून प्रत्येक प्रभागामध्ये या ठिकाणी अहोरात्र मेहनत केली, तरी आपल्या विधानसभेचे आमदार आदरणीय श्रीजया यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
मला तिथे जाऊन बसू द्या बरं.
आमदार श्रीजयाताईचा, आमदार श्रीजयाताईचा, बोला बोला भारतीय जनता पार्टीचा.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज या ऐतिहासिक जीतच्या मागे मला असं वाटतं सर्वात मोठा जो वाटा असेल तर वडील म्हणून तर आहेच, माझे वडील म्हणून तर आहेच, पण मला असं वाटतं भोकर, मुदखेड, अर्धापूर या सगळ्यांचा बाप म्हणजे आज अशोकराव चव्हाण साहेबांची ताकद आपण पाहिलेली आहे. इतके वर्ष ह्या पक्षाला इकडे आज भाजपाला स्थान मिळालेलं आहे भोकरमध्ये आणि नगराध्यक्ष तसेच सर्व आपले नगरसेवक सेविका एवढ्या मोठ्या मतात जिंकून आलेले आहेत. जे कोण पराभूत झालेले आहेत त्यांनी मन छोटं नाही करावं. आपण पुढे अजून काम करूया, नक्कीच त्याच्यावर पण विजय आपण पुढच्या Election वर विचार करूया. आणि ह्या नगरपालिकाचा जो स्वप्न आपण पाहिलेला आहे, होम भोकर सिटीमध्ये, भोकर शहरमध्ये खूप काही विकास झालेला आहे, पण आता भोकर सिटीचा जो स्वप्न आम्ही तरुणांनी पाहिलंय, दानवे साहेबांसोबत, अशोकराव चव्हाण साहेबांसोबत जो स्वप्न आम्ही पाहिलेला आहे भोकर सिटीचं विकसित भोकर करायला आता हा आम्हाला चांगला गड मिळालेला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचे, सर्वच कार्यकर्त्यांचे, ग्रामीण भागातले सर्व माझे कार्यकर्ता, माझी युवाची टीम, इथे मोठ्या संख्येत माझी युवाची टीम आहे, त्यांनी भरभरून मेहनत घेतली या Election मध्ये. सर्वांचे मी कार्यकर्त्याचे, जनतेचे मनापासून आभार मानते. आपली ही जीत खरंच चव्हाण साहेबांची आहेच, पण ही जीत तुमची सुद्धा आहे आणि भोकरचा विकास करण्याची ही जीत आहे. त्यामुळे ह्या जीतेचं आपण खरंच काहीतरी चांगलं करूया भोकर सिटीचं. आणि माझे मी इथे दोन शब्द थांबवते. साहेबांना आता विनंती करेन, साहेब आपण बोला.
भारतीय जनता पार्टीचा बोला बोला भारत माता की, बोला बोला भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. माननीय अशोकरावजी चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, माननीय श्रीजयाताई तुम आगे बढ़ो, माननीय देवा भाऊंचा. त्यानंतर साहेब
नांदेड जिल्ह्याचा चप्पा चप्पा.
आजच्या विजयी सभेला ज्यांनी मार्गदर्शन केलं आपल्या आवडते आमदार श्रीजया चव्हाण, माजी मंत्री माजी पालकमंत्री DP Sawant, आपले प्रभारी या Election मध्ये ज्यांनी पूर्ण वेळ देऊन आपला विजय खेचून आणण्याकरता सहकार्य केलं किशोर स्वामी, सर्व माझे नगरपालिकेच्या अध्यक्षपदी अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले श्री भगवानराव दंडवे आणि सर्व नगरसेवक नगरसेविका आणि सर्व सहकारी मित्रांनो, कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचे प्रथम मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आजचं यश.